नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी खुशखबर आहे. तर ते काय आहे ते पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला यायचे आहे. इथे आल्यानंतर आपल्याला एक सर्वप्रथम नोटिफिकेशन दिसेल. तर ते नोटिफिकेशन काय आहे आपण पाहणार आहोत. तर येथे पहा बघा, मंडळाच्या आदेशानुसार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. बांधकाम कामगार आपले नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. हे ते महत्त्वाचे सांगण्यात आले आहे. बघा, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. येथे बघा, हा महत्त्वाचा मुद्दा सांगण्यात आलेला आहे. महत्त्वाची तारीख निवडावी लागेल. सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेपासून मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येईल. तर इथे बघा, महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे. लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडा निवडण्याबाबत ज्या लोकांनी I W B M S प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी आवेदन अगोदरच तारीख घेतलेली आहे, त्याची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवरून नवीन तारीख निवडू शकतात. रद्द झालेल्या तारखाऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट या बटनावर क्लिक करावे. सिस्टम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. ओ टी पी पडताळणीनंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक भरायचा. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. अशा प्रकारे ही नवीन अपडेट आलेली आहे.